नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मुंबईतल्या उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून भाजपानं ज्येष्ठ विधिज्ञ ujjwalnikam यांना उमेदवारी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीकडून इथून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे. वास्तविक वर्षा गायकवाड यांचा हा मतदारसंघ नव्हता, त्यांना त्यांचा मतदारसंघ बदलून दिला आहे आणि भाजपानेही पूनम महाजन यांच्याऐवजी ujjwalnikam यांना पसंती दिली आहे. प्रसिद्ध वकील जरी असले तरी राजकारणात ते नवखे आहे आणि मुंबई बाहेरचे आहेत असा सगळा प्रचार या त्यांच्याबद्दल होत होता. पण आधी उबाठा सेना आणि नंतर कॉँग्रेसमधल्या वाचाळवीरांनीच ujjwalnikam यांचा विजय सोपा केला आहे आणि मी आज याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, सर्व राजकीय पक्षांनी किमान निवडणुकीच्या काळात तरी आपापल्या वाचाळवीरांना जरा आवरायला हवं असतं. म्हणजे त्यांच्या बोलण्याने अनेकदा पक्षाचंच नुकसान होतं. आता पक्षांना याची समज नाही, पण काही गोष्टी, काही कमेंट्स अशा असतात की ज्या फक्त निवडणुकीपुरत्या बघायला नको, कारण त्याच्यातून पक्षाचा अजेंडा, तुमची विचारसरणी समोर येते, म्हणून त्याबद्दल गांभीर्याने बोलायला हवं. असाच एक विषय आता आलेला आहे या ujjwalnikam यांच्या उमेदवारीबद्दल. आता पूनम महाजन यांना तिथनं जागा दिली नाही, कारण त्यांच्याबद्दल काही निगेटिव्ह रिपोर्ट्स भाजपाच्या अंतर्गत सर्वेक्षणातनं आले होते आणि म्हणून दुसऱ्या उमेदवाराच्या शोधात होते. त्यावेळेला ujjwalnikam यांचं नाव चर्चेत होतं, तेव्हा ते जळगावचे आहेत, मुंबईचे नाही आहे असं सगळं चर्चा झाल्या होत्या आणि त्यांना उमेदवारी डिक्लेअर झाल्यावर अनेकांच्या भुवया उंचावल्या. खरं तर ujjwalnikam हे जळगावचे असले तरीही ते मुंबईसाठी नवखे मात्र नाही, मुंबईकरांशी त्यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे. मुंबईवर झालेले दहशतवादी हल्ले, बॉम्बस्फोट असेल किंवा 26/11चा हल्ला, भीषण हल्ला असेल, अशा दहशतवादी हल्ल्यांचे घाव, तिथल्या त्यांच्या जखमा अंगावर घेणाऱ्या मुंबईकरांना ujjwalnikam यांनी सरकारी वकील म्हणून न्याय मिळवून दिला. त्यांनी हा खटला उत्तम प्रकारे चालवून त्यांच्यामुळेच कसाबला फाशी होऊ शकली, पाकिस्तानचा कट उघड झाला आणि त्या मुंबईवरच्या या 26/11 खटल्याला पूर्णविराम मिळू शकला. त्यामुळे कृतज्ञ मुंबईकर त्यांचे हे उपकार नक्कीच मानतात आणि त्याच भरवशावर, म्हणजे हे ॲसेट समजून, त्यांची ही पुण्याई गृहीत धरून भाजपानं त्यांना तिकीट दिलं असावं. सर्वसामान्य मुंबईकरांची आणि देशातल्या सर्वसामान्य लोकांची ujjwalnikam यांच्याबद्दल हीच भावना आहे. पण जे देशाला, सर्वसामान्य लोकांना, मुंबईकरांना वाटतं ते काय आहे ते कधीही कॉँग्रेसला कळत नाही, उबाठा सेनेलाही कळत नाही. त्याच्यामुळे त्यांना मुंबईकरांच्या भावना समजल्याच नाही की काय कारण असू शकेल की ujjwalnikam यांना मतदान केलं जाऊ शकेल. त्याच्यामुळे मुंबईकरांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा आणि हळवा विषय असलेल्या या दहशतवादी हल्ल्याबद्दल आणि त्या खटल्याबद्दल पुन्हा यांनी मुक्ताफळं उधळली. काही दिवसांपूर्वी मी सोशल मीडियावर किरण माने नावाच्या एका कुठल्या तरी ॲव्हरेज, बिलो ॲव्हरेज माणसाची पोस्ट पाहिली होती. ते उबाठा सेनेचे कुठले तरी पदाधिकारी आहे म्हणतात. तर त्यांनी असं लिहिलं होतं की करकरे, कामटे, साळसकर यांच्या खऱ्या मारेकऱ्याला सोडणाऱ्या आणि कसाबला जेलमध्ये पाठवणाऱ्या ujjwalnikam यांना खरं तर संसदेत नाही, जेलमध्येच पाठवायला हवं. तर त्यांच्या पोस्टकडे मी दुर्लक्ष केलं होतं, कारण त्या पलीकडे काही त्या पोस्टची लायकी नव्हती. पण आज कॉँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, म्हणजे जे विरोधी पक्ष नेते आहे, कॉँग्रेसचे मोठे ज्येष्ठ नेते आहे, त्यांनीही अशाच प्रकारची वक्तव्य केली. ujjwalnikam यांनी या खटल्यातल्या साक्षी पुराव्यांकडे दुर्लक्ष केलं. खरं तर करकरे, कामटे, साळसकर यांची हत्या अजमल कसाबनं केली नाही, तर संघाशी किंवा हिंदुत्ववाद्यांशी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी ती हत्या केली आहे. मात्र ह्या सगळ्या साक्षी पुराव्यांकडे ujjwalnikam यांनी दुर्लक्ष केलं वगैरे वगैरे असं सगळी विधानं त्यांनी केली. आता वडेट्टीवार यांनी नाव घेतलं नसलं तरी ते माने काय आणि वडेट्टीवार काय यांच्या या सगळ्या वक्तव्याचा आधार मुश्रीफ म्हणून जे एक माजी पोलीस अधिकारी होते, ज्यांनी हू किल्ड करकरे नावाचं एक महान पुस्तक लिहिलं आणि दिग्विजय सिंग यांच्या हस्ते ज्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा वगैरे झाला होता, त्या सगळ्या त्याच्यातलीच ही थिअरी आहे. आणि हे सगळ्या लोकांची नावं नुसती घेतली तरी ही थिअरी कशी आहे आणि कशी गेलेली आहे, भगवा दहशतवाद, हिंदू दहशतवाद त्याच मालिकेतली, हे आपल्याला माहिती आहे. आणि ती सगळी खोटी थिअरी आहे, हे सगळं सिद्ध झालेलं आहे. मुंबई हल्ल्याचा खटला व्यवस्थित प्रूव्हन केस आहे. भारतातच नाही तर पाकिस्तानात सुद्धा हा खटला चाललेला आहे. आणि आपल्याला हेही माहिती आहे की कसाब आणि त्याचे सगळे जे पूर्ण ते 10ही दहशतवादी पाकिस्तानातून आले, ते हिंदू आयडेंटिटी कार्ड कसं घेऊन आले होते. समीर वगैरे काहीतरी कसाबचं नाव होतं आणि त्या सगळ्यांकडे हिंदू आयडेंटिटी कार्ड्स होती, त्यांच्या हातात भगवे धागे होते आणि ते सगळेच मरतील असं त्यांनी गृहीत धरलं होतं या हल्ल्यामध्ये. आणि मग त्यांची आयडेंटिटी तपासली जाईल, त्याच्यातनं हा भगवा दहशतवाद, हिंदू दहशतवादी हल्ला आहे असं समजेल, असा सगळा त्यांचा कट होता. मात्र आपले उपकार आहेत तुकाराम ओंबाळे यांचे आपल्यावर उपकार आहे की त्यांनी हा सगळा कट उघडकीला आणला. त्यांनी स्वतःच्या प्राणांचं बलिदान देऊन कसाबला जिवंत पकडलं आणि कसाबकडून ते सगळं मुंबई पोलिसांनी काढून घेतलं. ujjwalnikam यांनी तो खटला चालवला.
आणि त्याच्यामुळे हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद असा कलंक लागण्यापासून आपण वाचलो. त्याच्यामुळे निकम यांचे हे उपकार विसरण्या इतका मुंबईचा माणूस, हिंदू माणूस कृतज्ञ नाही. केवळ एवढंच नाही तर पाकिस्तानात जेव्हा हा खटला चालला तेव्हा ujjwalnikam भारताचे प्रतिनिधी म्हणून तिथे गेले होते आणि हाफिज सईद विरोधातही पुरावे मिळवून देण्यात त्यांनी भारताला मदत केली आणि त्याच्यामुळे भारताची हाफिज सईद विरुद्धची केस तिथे स्ट्रॉंग झाली असं म्हणतात. त्याच्यामुळे हे सगळे निकम यांचे उपकार विसरण्या इतका मुंबईचा माणूस, मुंबईचा हिंदू माणूस, भारतीय माणूस कृतज्ञ नक्कीच नाही. बरं, हा संपूर्ण खटला चालला मित्रांनो, तेव्हा राज्यात, देशात कॉँग्रेसचंच सरकार होतं, तपास यंत्रणा त्यांच्या होत्या, सरकारी वकील सरकारचीच बाजू मांडत असतात, हे शेंबड्या पोट्ट्यालाही समजते राजे हो. पण आता वडेट्टीवार यांना काय ते समजत नसेल का? समजतं, त्यांना व्यवस्थित समजतं. आधी या सगळ्यांसाठी सुद्धा निकम एकदम हिरो होते आणि आता भाजपाने त्यांना तिकीट दिल्याबरोबर ते एकदम विलन झालेले आहे, ते एकदम देशद्रोही झालेले आहे. अरे ठीक आहे, तुमचं निवडणुकीचा काळ आहे, तुमचं डेस्परेशन आहे, समजू शकतो, पण तुमचे जे स्टेटमेंट्स आहेत ते पाकिस्तानला मदत करणारे आहेत. पुन्हा पाकिस्तान या सगळ्या याच्याबद्दल की भारतातलाच एक पक्ष, त्या पक्षाचे नेते असं सगळं म्हणतात आहे, असं म्हणून वेळ खाऊ शकतो, होणार काहीच नाही पण वेळ खाऊ शकतो, हे तुम्हाला समजत नाही. म्हणजे उगाच नाही ते पाकिस्तानमधले लोक त्यांच्या पद्धतीनं भाजप हारावी म्हणून त्यांचे जे काय देव आहेत ते पाण्यात घालून बसले आहेत, कसं करतात माहिती नाही, पण त्यांना हे मदत करतात आहे उबाठा आणि वडेट्टीवार. आणि या सगळ्या गोष्टींचा, या वाचाळवीरांचा परिणाम काय होणार आहे, यांच्या वक्तव्यांचा परिणाम काय होणार आहे, तर हिंदू मतं एक गठ्ठा ujjwalnikam यांच्याकडे जातील. जो मतदारसंघ त्यांना दिला आहे तिथे या पोलरायझेशनचं किती महत्त्व आहे हे समजू शकतं. पण आता कॉँग्रेसला आणि उबाठाला हे कोण सांगणार, त्यांनी असे सगळे माने वडेट्टीवार यांना मोठं केलेलं आहे. त्याच्यामुळे असं म्हणावं असं वाटतं की ऐसे दोस्त है तो दुश्मन की क्या जरूरत है. चालू द्या. आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.